हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सकाळी पहिल्यांदा उठल्या उठल्या मी गरम पाणी पिते, कारण पोट साफ होतं गरम पाणी पिल्याने. आणि आता पाणी गरम करत ठेवलं आहे आंघोळीचं, तर तोपर्यंत बाकीची क्लिनिंग करून घेते. सगळं सोफावर वगैरे आवरून घेते. सोफ्यावरती खूप पसारा वगैरे पडलेला असतो, मुली खूप खराब करतात, तर ते सगळं व्यवस्थित करून ठेवते. आणि जे कापडाने सोफा आणि टेबल वगैरे आहे, तर जे रोजची क्लिनिंग तर ती करून घेते आंघोळीच्या आधी, <clears throat> म्हणजे नंतर जेव्हा फरशी पुसेन त्यावेळी जास्त त्रास होणार नाही. तर आता उठल्या की शक्यतो मी म्हणजे 7 वाजता किंवा 6:30, 6:45 असं रोजचं डेलीचं टायमिंग आहे माझं. पण आज जरा लवकर उठली मी, कारण लवकर आवरायसाठी. तर बघू आता कसं आवरते. आता उठले तर 5:30ला, पाणी तर गरम होत आले. आता सगळं व्यवस्थित झाडू मारून घेतलं आहे, तर पूर्ण किचन हॉल व्यवस्थित असं साफ करून घेतलं आहे. तर आता माझी आंघोळ झाली आणि पूर्ण असं उजाडीत आलं आहे, पूर्ण बाहेर खूप छान असं वातावरण झालं आहे, पाहू शकते तुम्ही. तर मॉर्निंगचं जे वातावरण असतं तर ते नेहमी फ्रेशच असतं. तर आता उठलं, मग आंघोळ झाल्यानंतर आधी मी कणिक मळून घेतली आणि आता भाजीची तयारी करते. तर भाजीमध्ये आज बनवणार आहे फ्लावर. तर माझी मुलगी पण उठली, तर मला वाटलेलं की मी लवकर उठले तर आज पटपट कामं आवरतील, कारण त्या दोघी झोपल्या असतील तर पटपट कामं होऊन जातात. नाहीतर लहान मुलं ज्यांना आहेत, म्हणजे ज्यांचे असतील तर त्यांना माहीत आहे, जर शांत असतील तर ठीक आहे, नाहीतर मग जे त्रास देतात तर त्यांचं तर काही बोलायलाच नको. तर आता ही पण मला तशीच करते, काही कामच करू देत नाही. तर आता तिला घेत की थोडंसं भाजी वगैरे आवरते. तर तिचे पप्पा आहे तोपर्यंत तर मला जास्त काही बघावं लागणार नाही. तर आता इथं भाजीला फोडणी देते आणि फ्लावर वगैरे असेल, भेंडी, तर त्याच्यामध्ये फक्त मिरची टाकूनच बनवते मी, कारण मग लहान मुलांनाही खाता येतं आणि जास्त तिखट नाही बनवलं तर तेही खातात. मग फक्त जिरं मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता किंवा कांदा डायरेक्ट टाकून देते मी. आणि आता त्याच्यामध्येच थोडंसं टोमॅटो व्यवस्थित भाजला की तर कांदा टाकला की लगेच मीठ पण टाकून द्यायचं, म्हणजे कांदा पटकन भाजतो. तर आता कांदा वगैरे भाजला तर त्याच्यानंतर टोमॅटो थोडंसं टाकलं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकते आणि गरम मसाला थोडासा किंचितचा, नाहीतर कोणतेही मसाले ह्याच्यामध्ये मी वापरत नाही. तर व्यवस्थित अशी फक्त फ्लावरची भाजी अशीच बनवते. तर हा फ्लावर वगैरे असं किंवा कोणतीही भाजी फक्त वाफेवरती बनवले तर खूप छान टेस्ट येते त्याच्यामध्ये.
पण जर केव्हा पण गडबड असेल तर तेव्हा त्याच्यामध्ये थोडीशी मी पाणी टाकते, नाहीतर मग फक्त असं वाफेवरती शिजवून घ्यायचं, त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं आणि कमी गॅसवरती एकदम शिजून घ्यायचं. तर आता मी चपात्या बनवणार आहे, त्याच्यासाठी आधी ओटा साफ करून घेतला पूर्ण साबणाने, स्क्रबरनी म्हणजे पूर्ण आधी ओटा साफ करते, जरी रात्री आणि सकाळी केला असला तरीही चपाती बनवायच्या आधी. आणि आता नंतर <clears throat> कापडाने पुसून घ्यायचं. तर आता इथं भाजी झाली आहे माझी. तर आता मी माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी चहा ठेवते. तर मी गुळाचा चहा घेते नेहमी, तर माझ्यासाठी गुळाचा चहा आणि मिस्टरांसाठी इकडं दुधाचा चहा बनवते, दूध म्हणजे साखरेचा. तर आता दोघांचाही चहा एकदम ठेवला आहे. तर आता चपाती झाली की मग मी चहा आणि चपाती थोडंसं खाते, म्हणजे नंतर नाश्ता वगैरे आता काही बनवायला होतच नाही, कारण नाश्ता जर बनवत बसलं तर मग नंतर जेवणाला वगैरे खूप उशीर होतो. त्यामुळे थोडंसं आता फक्त चपाती आणि चहा चपाती खाला की नंतर डायरेक्ट जेवणच करते. तर आता चपाती पटकन बनवून घेते. तर रोजचं रुटीन माझं तर आजकाल चेंज होत राहतं आहे, पण शक्य तेवढं मी ट्राय करत राहते की माझं जे रुटीन आहे तर ते चेंज व्हायला नको. तर आंघोळ कधीमध्ये जर उशीर झाला उठायला तर म्हणजे बिना आंघोळीचंच पटकन आधी स्वयंपाक करावा लागतो, नंतर आंघोळ करायला लागते. पण शक्यतो ज्यांना शक्य असेल ते सकाळी लवकर आधी आंघोळ करायची, नंतर मग किचनमध्ये स्वयंपाक करायचा, असं ज्यांना शक्य आहे तर ते हेच रुटीन फॉलो करायचं. आणि सकाळचं असं रुटीन असलं तर म्हणजे पटपट कामही होतात आणि मनही प्रसन्न राहतं आणि आपलं घरही प्रसन्न राहतं. जेव्हा आपण झाडू पोछा करतो, पूर्ण साफसफाई होते घराची, ते तेव्हा पण बघा किती शांत वातावरण असतं किंवा एकदम वेगळाच एक फील येतो. तर आता पूर्ण माझा स्वयंपाक म्हणजे झालेला आहे. आता <clears throat> जर भात बनवायचा तर तो नंतर दुपारी जेवणाच्या वेळी बनवेन मी. आता पूर्ण साफसफाई करून घेते, फरशी पुसून घेते सगळी. आणि मी इकडं मगाशीच सगळं साफसफाई केलेली, झाड वगैरे मारलेली, तर पाठीमागं पसारा करत असते. तर आता माझी देवपूजा झाली, तर आता एकदम छान प्रसन्न होतं आहे वाटतंय असं. आणि जे स्वयंपाक केलेला मी चपाती भाजी, तर तेच चपाती भाजीचाच नैवेद्य इथं ठेवला आहे. आणि इथं आणि वरती पण गणपती बाप्पा आहे, तर त्यांची पण पूजा माझी झाली. तर आता पूजा झाली आणि कधी कधी मी म्हणजे डेलीच कधी वेळ मिळाला तेव्हा नामस्मरण करत राहते, कधी एक माळ कधी दोन माळ. तर आता इथं माझं जप चालू झालं आहे. तर सकाळी असा वेळ पण भेटला आणि कधी शांत असेल संध्याकाळच्या टायमिंगला पण कधी कधी मी असं देवाचं नामस्मरण करत असते. आणि असं जर देवपूजा झाल्यानंतर नामस्मरण केलं तर खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्न होतं. तुम्हालाही जरी तुम्ही कधी ट्राय नसेल केलं तर नक्की करा. तर त्या ह्याच्यानंतर देवपूजा झाल्यानंतर जे आधीचे कपडे जे रात्री धुतलेले तर ते पूर्ण सगळे काढून ठेवते आधी. आता माझे कपडे धुवून झालेत आणि आता ते सगळे सुकून टाकते, लगेच सुकायला टाकते.
तर माझं हे जे डेलीचं काम आहे तर ते रोज जरी मी 7ला उठले तरी तेवढा वेळ लागतो, तर तेवढाच वेळ लागला, कारण मध्ये माझी मुलगी जी उठलेली होती तर तिनं जास्त काही काम करूच दिलं नाही मला. तर त्यामुळं बरोबर रोजच टायमिंग आलं आणि मला थोडंसं जास्त एक्स्ट्रा काहीतरी कामं करायची होती, तर त्यासाठी मी लवकर उठलेले, पण ते तर काही झालं नाही. आणि आता रेग्युलरचंच टायमिंग आलेलं आहे. पण ठीक आहे, असो, जे रेग्युलरचे काम माझे आहेत, जसं daily rutine आहे तर तेच चालू आहे. तर आता माझे कपडे धुवून झाले, आता व्यवस्थित सगळे कपडे सुकवून घेते मी व्यवस्थित. त्याच्यानंतर मी डेलीचं म्हणजे जेवण वगैरे झालं माझं, आता सकाळचं कपडे वगैरे झाल्यानंतर थोडंसं आराम केला, माझं काही व्हिडिओ अपलोडिंग वगैरे होतं तर ते केलं. आता त्याच्यानंतर 3-4 वाजता हे थोडंसं एक्स्ट्रा काम जे आहे तर बाल्कनीमध्ये खूप सारा पसारा झालेला, तर तो थोडासा काढला मी, कारण म्हणजे कपडे वगैरे बरेचसे जरा कचरा वगैरे होता, जे न लागणारे कपडे वगैरे होते तर ते बरेचसेच पडलेले होते, तर तेच नीट चेक करून व्यवस्थित जे लागणार आहे ते पायपुसणीला किंवा आपण म्हणजे असे गॅस वगैरे पुसण्यासाठी कपडे वापरतो तर तेच व्यवस्थित नीट लावून ठेवले मी नंतर. तर तेच माझं काम झालेलं नंतर संध्याकाळी म्हणजे 3 ते 4 नंतर. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझे असेच व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील आणि तुमच्या काही क्वेश्चन्स कमेंट असतील तर त्या नक्की करा. भेटू पुढच्या.